Shri Swami Samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, साक्षात लक्ष्मी माता आपल्या घरात येण्याचे कोणते संकेत आहेत ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मैत्रिणींनो, साक्षात लक्ष्मी माता घरी येण्याचे वीस संकेत. जेव्हा जेव्हा लक्ष्मी माता माणसाच्या आयुष्यामध्ये प्रवेश करणार असते त्यामुळे त्याला निसर्गाकडून काहीतरी संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतेनुसार यातील अनेक घटना शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. अशी काही शुभचिन्हे सांगितली आहेत जी तुमच्या जीवनामध्ये संपत्ती आणि आनंद आणतात, जी आपल्याला माहीतही नाहीत. आणि याच्यामधलं कोणतंही संकेत किंवा लक्षण तुम्हाला जर दिसले तर समजून जा की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर घ्या जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत, आपले दिवस बद बदलवणार आहेत ते. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात आहात आणि वाटेत कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे. लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे. हा आहे पहिला संकेत. तसेच तुमच्या घरातील अडचणी देखील लवकर संपणार आहेत. तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील लवकर संपणार आहेत. तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला सोळा शृंगार घातलेली नववधू दिसली आहे, त्यामुळे देखील तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून जा. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे अशी दिसली तर समजून जा की भविष्यात तुम्हाला काहीतरी आर्थिक लाभ होणार आहे. पुढचा, घरात एकाच ठिकाणी तीन पाली एकत्र जर दिसल्या तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचा संकेत आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ जर पाल दिसली तर ती देखील शुभ मानली जाते. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते, हे सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या घरात एखाद्या मांजरीने पिल्लाला जर जन्म दिला तर हे देखील एक शुभ संकेत आहे आणि ते जन्म देताना जर तुम्ही पाहिलं हे देखील तुमच्यासाठी खूप चांगले आहे. माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते ते घर संपत्तीने भरलेले असते, धनधान्याने भरलेले असते, तिथे लक्ष्मी कधीच कमी पडत नाही. पुढचा, जेव्हा लक्ष्मी देवीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक देखील कमी लागते आणि कमी अन्न पुरेसे वाटते. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते.
समुद्र शास्त्रानुसार शरीराचे काही अवयव फडफडणे देखील अनेक गोष्टींचे संकेत दर्शवतात. जर एखाद्या व्यक्तीचा तळहात किंवा भुवयाचा मधोमध भाग वळवळत असेल तर त्या व्यक्तीला लवकरच धन मिळण्याचे लक्षण असते. याशिवाय दोन्ही घाल गाल वळवळणे देखील शुभ मानले जाते. तसेच घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे जर आगमन झाले तर ते देखील शुभ मानले जाते, कारण दोन डोकी असलेले साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोकी असलेला साप कधीही कोणाला चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही पैशाची कमी नसते. तसेच पुढचा संकेत, जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगली स्वप्न चांगली स्वप्न पडतात, ज्यामध्ये त्याला देवाच्या मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, समुद्र, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. याचा अर्थ असतो की तुमचा आता चांगला काळ असल्याची ही शुभचिन्हे आहेत. तेव्हा घरातील झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्यांची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षित दिसतात. शास्त्रानुसार घरात पोपटाचे आगमन होणे हेही एक शुभचिन्ह आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेर देवाशी आहे. तुमच्या घरात अचानक पोपट आला तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये पैसा येणार आहे. याशिवाय पांढऱ्या कबुतराचं अचानक आगमन झाले तर तो देखील एक शुभ संकेत समजला जातो. तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली असतील तेव्हा चिमणीचे घ घरटे बरं का, तर त्यात अंडी घातलेली असतील तर समजून जा की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत, तुमचं नवरा बायकोमधले प्रेम वाढणार आहे. हे देखील सूचित होते की तुमचे काही प्रलंबित पैसे देखील परत केले जाणार आहेत. परंतु तुम्ही काही कारणास्तव त्याचे काही नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होते. जर तुम्हाला तुमच्या घराच्या अंगणात किंवा दारात किंवा इतर ठिकाणी काळ्या मुंग्यासह समूह दिसला तर त्याचे स्पष्ट लक्षण आहे की लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होणार आहे आणि तुमचे काही अडखळलेले काम पूर्णत्वास जाणार आहे. तसेच जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहात आणि पाण्याने हंडा घेऊन जाणारी शुभ स्त्री सॉरी जाणारी स्त्री दिसली तर भविष्यासाठी हा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. उदाहरणार्थ सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला तर समजून जा की लवकरच तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होणार आहे. काही कारणाने तुमच्या घरात धन येण्याचे संकेत आहेत. धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गायी येऊन जोरजोराने हंबरते, याचा देखील अर्थ असा होतो की लवकरच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे आणि हे घराच्या मालकासाठी उत्पन्नात वाढ होण्याचे संकेत आहेत. अशा वेळी गाईला चना डाळ व गूळ खाऊ घाला किंवा चपाती भाकरी खाऊ घालू शकता.
जर एखाद्या वेळी सकाळी सकाळी मंदिरातील घंटेचा आवाज कानावर ऐकायला आला किंवा शंखानाद ऐकायला आला तर त्याच्या प्रगतीचा शुभ संकेत आहे हे समजून जा. जेव्हा तुमचे मन काही कारणाशिवाय आनंदी झाले तर देखील समजून जा की हे तुमच्यासाठी चांगले लक्षण आहे. आणि तुम्हाला आतून वाटत असेल माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे, तेव्हा समजून जा की तुमचे नशीब थोड्याच दिवसामध्ये चमकणार आहे. तसेच घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन संकेत वाहन आहे. जर तुम्हाला दिवसभरात कधीही दिसले तर समजून गा की जा की तुमच्या घरात लवकरच धनाचा वर्षाव होणार आहे. कारण प्राणी खूप दुर्मिळ आहेत. नशीबवान लोक असतात तर त्यांनाच दिसतो. कासव दे दिसणे हे देखील शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूने कश्यप अवतार घेतला होता, स्वप्नात कासव दिसले, त्यामुळे ते सौभाग्याचे लक्षण मानले जाते. यामुळे बंद नशिबाचे देखील दरवाजे उघडू लागतात. हा देखील एक शुभ संकेत आहे. वाटेत कुणीतरी ना ना नाणी, घोड्याची नाल किंवा च चार पाने असणारे गवत दिसले तर ते जपून ठेवा. तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. वाटेत पडलेली घोड्याची नाल सापडणे हे देखील भाग्याची गोष्ट आहे. हे क्वचितच कोणाच्या तरी नशिबात असते. जर तुम्हाला शनिवार सोडून इतर दिवशी सापडली तर ती घरात नक्की घरामध्ये नक्की जपून ठेवा. चिमणी जर तुमच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये किलबिलाट करू लागली तर तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होणार आहे. तसेच तुमच्या नात्यामध्ये देखील गोडवा वाढणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते ती जेव्हा तुम्ही घरातील मोठ्या लोकांचा आदर करता तेव्हा आणि आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार मनापासून करता. मग तो वैरी जरी असला तरी तो आपला अतिथी आहे. हे जर तुम्ही केले तर माता लक्ष्मी कधीही तुमच्यावर नाराज होणार नाही आणि घरातून काढता पाय घेणार नाही. मैत्रिणींनो, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपले आयुष्य बदलून जात असते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.